नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे बघा बोटनेक ब्लाऊज चौतीस छातीचा आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे साडेसहा इंच शोल्डर घेतलेले आहे, साडेसहा इंच मुंडा खोली घेतलेले आहे, चौतीस छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, त्या पद्धतीप्रमाणे साडेतीन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे, खालून गळा उंची मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पूर्ण उंची आपली दहा इंचाची असणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे साडेदहा इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलेले आहे। अशा पद्धतीप्रमाणे त्याच्यापुढे मी साडेतीन इंचावरती एक मार्किंग केलं आणि जिथे पहिल्यांदा मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून हा असा पद्धतीप्रमाणे टेप ठेवून घ्यायचा आणि तिरकस हा आकार काढून घ्यायचा। हे बघा, खूपच सुंदर असा हा आपला ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज। वरच्या गळ्याचा आकार दीड इंचावरून आपण देऊन घ्यायचा आहे। कॅनव्हास पेपरवरती आहे तसा आकार आपण काढून घ्यायचा आहे, जो आकार आपण अस्तरच्या भागावरती काढलेला आहे। तर आता बघा लग्न सराई आहे मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही बोटनेक ब्लाऊजवरती कोणत्याही साईजवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझायनर ब्लाऊज हा बनवू शकता छत्तीस अडतीस चाळीससाठी। त्या पद्धतीप्रमाणे फक्त गळा रुंदी आणि तुमची गळ्याची उंची फक्त इथे बदलणार आहे आणि जे मार्किंग आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता आणि त्या पद्धतीप्रमाणे आकार तुम्ही काढू शकता। आता इथे मी आज कॅनव्हास पेपरवरती आकार काढून घेतला, एक्स्ट्रा मार्जिन पुढे ठेवलेला आहे। आता आपण गळ्याचा आकार कट करून घेऊया आणि अस्तरच्या भागावरती व्यवस्थित आकार, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अस्तरच्या भागावरती आतला आकार आपण नेहमी लक्षात ठेवायचं, एक इंचावरून खालून आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। प्रत्येक वेळेला तेच तेच आकार करून कंटाळा आला असतो, काहीतरी युनिक करायचं आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हा नवीन पद्धतीप्रमाणे हा आकार नक्की ट्राय करा। तर इथे बघा अस्तरच्या भागावरती मी कॅनव्हास पेपर ठेवून घेतलेला आहे आणि पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। फक्त आकार आपण व्यवस्थित दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण शिलाई पूर्णपणे करून घ्यायची आहे। हे बघा आकारामध्ये शिलाई तर झाली, आता आपण आतलं जे मार्जिन आहे आकार तो कट करून घेऊया। शिलाई कट होता कामा नये याची काळजी घ्यायची व्यवस्थित। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई झाल्यानंतर आतला आकार व्यवस्थित कट करून घेतला। कट केले, जिथे कोणे आहेत तिथे व्यवस्थित कट मारलेले आहेत आणि छोटे छोटे कट मारून घेतले, म्हणजे आपला हा कॅनव्हास पेपर आणि अस्तर हे आतमध्ये आपल्याला दोन्ही फोल्ड करायचे आहेत। आता इथे बघा वरती जे कोणे आहेत ते कशाच्या साहाय्याने तुम्ही कोणे काढून घ्या व्यवस्थित, कारण की तिथे टोक येणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की ते बऱ्याचशाच वेळेला तिथले फिनिशिंग आपलं अतिशय महत्त्वाचं आहे। आता पद्धतीप्रमाणे आपण अस्तर आतमध्ये फोल्ड केला, कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड केला। आता आपला गळ्याचा आकार फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होण्यासाठी वरून एक दाब टीप देऊन घ्यायची।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घेतल्यानंतर आकार व्यवस्थित आपला हा तयार होतो। खूप सुंदर असा आपला आकार आहे। हे बघा, आता अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीवरती पूर्णपणे आपण शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। फक्त अस्तर जोडताना व्यवस्थित काळजी घ्यायची, कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडता कामा नये। व्यवस्थित आपले हे अस्तर जोडून तयार झालं पाहिजे। हे बघा, आता मध्य सेंटरवरून आपण नेहमी लक्षात ठेवायचं, मध्य सेंटरवरून आकार व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे कुठेही मागे पुढे होत नाही। फिटिंगच्या साईडने म्हणा किंवा शोल्डर किंवा मुंडाखोलीमधून आकार एकदम परफेक्ट आपला हा कट तयार होतो। त्या पद्धतीप्रमाणे खालच्या साईडने सुद्धा मी कटिंग करून घेतलं। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, टक्सची उंची चार इंचाची मी इथे ठेवलेली आहे। आता कंबरपट्टी जोडायची आहे, दीड इंचाची मी कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे इथं आणि त्याच्यानंतर मध्य सेंटरवरून मी एक कट मारलेला आहे। तिथे आपल्याला हुक पट्टी जोडायची आहेत, हुक आणि आयपट्टी, कारण बॅक साईडला इथे हुक पट्टी आहेत। हा बघा, अशा पद्धतीप्रमाणे कट केला, दोन्हीच भाग आपले तयार झालेले आहेत। खालच्या साईडला पण आपण पट्टी जोडलेली आहे, वरच्या साईडला पण आपला भाग तयार झालेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच पट्टी आतमध्ये दुमडून घ्यायची आणि पट्टी अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि ही आपली हुक पट्टी जोडून झालेली आहे बघा। कारण की आपल्या वरचा पण गळ्याचा आकार तयार झालेला आहे आणि खाली पण आपण पट्टी जोडून झालेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण अर्धा अर्धा इंचकडे पहिल्यांदा पट्टीचा गॅप सोडायचा, वरती पण अर्धा इंच पट्टी सोडायची आणि पट्टी दोन्हीकडच्या साईडने फोल्ड करून घ्यायची। परत एकदा दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप दिल्या झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी आतमध्ये दुमडायची आणि ही आय पट्टी जोडताना आपण पट्टी हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच पट्टी आपण बाहेर काढायची असते. हे बॅक साईडला आपण दोन्हीही, आता हे बॅक साईडचं आहे, फ्रंट साईडला आपण नेहमी जशी जोडतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण जोडायची. आता इथे आपली जोडून झालेली आहे. आता इथे बघा मी ही लेस घेतलेली आहे. ही लेस जोडताना तुम्ही सिंगल खूटचा वापर करा, मी हा डबल खूट वापरलेला आहे, पण तरीसुद्धा मैत्रिणींनो बऱ्याचशा सुया माझ्या तुटलेल्या आहेत, पण तुम्ही सिंगल खूटचा इथे वापर करा जोडताना. ही मात्र काळजी घ्या, कारण की ही ही खड्यांची लेस आहे. त्या पद्धतीप्रमाणे हे बघा जोडताना थोडीशी बऱ्याचशाच वेळेला माझी सुई अडकत होती, त्या पद्धतीप्रमाणे मी शिस्तीत थोडीशी जोडून घेतलेली आहे.
फक्त जिथे कोणी आलेले आहे तिथे मी लेस थोडीशी कट केलेली आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे जोडलेली आहे, कारण की लेस ही वळत नव्हती, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही लेस जोडून घ्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी जोडून घेतलेली आहे। आता त्याच्यानंतर आपल्याला गोंढे तयार करायचे। गोंढ्यांसाठी बघा मी एक जो काटाचा कापड राहिला होतो तो चौकोनी तुकडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये छोटेसे अस्तरचा भाग मी फोल्ड करून उरळी करून घेतला आणि त्याचा गोलाकार तयार केला। आता गोलाकार तयार केल्यानंतर त्याला आपण खाली बांधून घ्यायचं आहे बघा दोऱ्याच्या साहाय्याने, म्हणजे तिथेही मोठी अशी पोटली तयार होते ही। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही पोटली तयार झाल्यानंतर आता आपण एक सर्कल घेतलेला आहे, गोलाकार काढलेला आहे। गोलाकार म्हणजे चार बाय चारचा, तुम्ही कितीही इंचाचा घेऊ शकता, इथे तीन इंचाचा सुद्धा तुम्ही गोलाकार घेऊ शकता किंवा तुम्ही एखादा कठोरा वगैरे घेऊ शकता, त्या पद्धतीप्रमाणे सुद्धा तुम्ही सर्कल काढू शकता। मध्य सेंटरवरून मी सर्कल पूर्णपणे शिलाई कडेने केली आणि मध्य सेंटरवरून मी कटिंग करून घेतलं। आता कटिंग करून झाल्यानंतर बघा इथे जी नॉड आहे ती आपल्या पोटलीला अशा पद्धतीप्रमाणे एका साईडला पॅक करून घ्यायची। सुईच्या धाग्याने इथे आपण धाग्यामध्ये गाठी मारायच्या आहेत आणि आपण पोटलीवरती ती नॉड अशा पद्धतीप्रमाणे पक्की करायची आहे। हे बघा फक्त सुईच्या धाग्यामध्ये टाके घातल्यानंतर बऱ्याचशाच वेळेला टाके भरपूर घाला, त्या पद्धतीप्रमाणे नॉड आपली सुटू नये म्हणून। आता जे मगाशी आपण सर्कलवरती कडेने शिलाई केली होती, मध्य सेंटरवरून आपण फोल्ड केली, शे म्हणजे कट केला, कट केल्यानंतर आता सरळ भागावरती अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती आपण नॉट पकडून हा गोंडा जोडून घ्यायचा आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे अस्तर आतमध्ये फोल्ड केलं, सरळ भागावरती आता मध्य सेंटरवरती नॉट पकडायची, मध्य सेंटरवरती परत सरळ एक टीप मारून घ्यायची। फक्त मार्जिन बघा अर्धा इंचाचं मी मार्जिन दोन्ही गोंड्यांच्यामध्ये ठेवलेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण हे गोंडेसुद्धा खूप सुंदर आपले तयार झालेले आहेत। दोन्ही भागावरती मी तयार करून घेतलेले आहेत गोंडे। हे बघा, तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा। बोटनेक ब्लाऊज आहे हा चौतीस साईजचा, खूप युनिक डिझाईन आहे, गोंडेसुद्धा खूप सुंदर दिसत आहेत। तर मैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि पूर्ण ब्लाऊज हा माझा तयार झालेला आहे, बोटनेक ब्लाऊज खूप सुंदर असा हा। हे बघा हे छोटेसे काठ मी आहे त्याच्याच मी गोंड्यांना खाली वापरले होते। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा। आवडला असेल तर एक लाईक नक्की करा। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमचे मनापासून धन्यवाद।